पंढरपूरमध्ये भारत कृषी प्रदर्शन भरलंय, पहिल्यांदाच असं राज्यस्तरीय प्रदर्शन भरतंय.
हो हो,
हा गजेंद्र नावाचा दीड कोटीचा रेडा आकर्षण ठरतोय.
दीड कोटी.
आपण म्हैस पालनातले जाणकार आहात, काय सांगाल?
हा हरियाणा मुरा जातीचा रेडा आहे दिल्ली.
बर.
हा ह्याच्यापासून पैदास चांगली होते.
हां
आणि हा मुसळी गावचा
हां
मंगसुळी.
मंगसुळी मंगसुळी ह्या रेड्यापासून पैदास चांगली होते, वासरे चांगली पडतात, ते दुधाला चांगली निघतात.
हां हां हं.
ह्यानी सांभाळाही भरपूर चांगला, ह्याला खर्चही भरपूर आहे त्याच्यापासून.
हं.
आणि हे ह्या रेड्यापासून जे आत्तापर्यंत याने ब भरपूर बक्षिसे मिळवले. हिंद केसरी रेडा आहे हा.
बर. पंढरपूरमध्ये असं राज्यस्तरीय प्रदर्शन पहिल्यांदाच भरतोय, काय सांगाल काय सांगाल?
पहिलीच वेळ पहिलीच वेळेस आहे आणि ब भगीरथ भालकेने पहिलीच वेळेस भरले.
बर.
अशीच दरवर्षी चांगले चांगले मोठे प्रदर्शन भरावं त्यानं आमची इच्छा आहे.
मंडळी नमस्कार. पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरलंय आणि या कृषी प्रदर्शनामध्ये हा हिंद केसरी गजेंद्र रेडा त्या ठिकाणी सगळ्यांचं आकर्षण त्या ठिकाणी कर ठरतोय. या रेड्याला पाहायला मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूर शहर आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनता असेल, शेतकरी असतील, ते या ठिकाणी येत आहे आणि रेडा पाहून रेड्याचं कौतुक या ठिकाणी करताय. मंडळी, या रेड्याचं वजन दीड टन आहे आणि त्या ठिकाणी रोजचा खर्च याचा दोन हजार रुपयापेक्षा जास्त आहे. आतापर्यंत या रेड्याला मागणी दीड कोटीची झाली. का कागवाड जिल्हा बेळगाव येथील सुळे येथील या तरुणाचा हा रेडा आहे. या मालकाचं नाव विलास नाईक. विलास नाईक यांचा हा दीड कोटीचा आणि त्या ठिकाणी दीड टन वजन असलेला हा गजेंद्र नावाचा रेडा त्या ठिकाणी आकर्षण ठरतोय. रेडा एवढा वजनाचा त्या ठिकाणी सांभाळणे आणि या रेड्यापासून कसं उत्पन्न होतंय ही सगळी माहिती आपण रेड्याचे मालक जे विलासांना आपण जाणून घेतो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती वय यायचं?
हे सहा वर्ष संपलो, सात वर्ष चालू आहे आता.
बर, कुठनं घेतला होता तुम्ही?
हे नाही, आपल्या घरी जन्मलं. हे जे आईला आणलं होतं पंजाबखंड, एक लाख चाळीस हजार देऊन आपल्या घरी जन्मले.
बर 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 मग तेव्हापासून तुम्ही सांभाळताय का?
होय होय, सांभाळ सांभाळ आम्हाला आपल्याच जन्मले.
आता किती मागणी झाली याला?
आता तीन वर्ष होतं तेव्हा दीड कोटीला मागितली ती, मग आता दोन कोटी परत कंपनीवाले मागायला.
बर, दोन कोटीला मागायला लागले.
होय होय, आहे की हो, त्याला दररोज पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो शेपूट शेंड आहे, एक तीन किलो आट्टा आहे, एक चार किलो पेंड आहे.
मग याचं रोजचं खानपान कसं आहे मग? बर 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 रोजचा.
दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे त्याला. होय होय.
मग याचं याचं उत्पन्न कसं आहे मग आता?
उत्पन्न म्हणजे आपली बी पन्नास म्हशी आहेत घरी, एक दोनशे लिटर दूध आहे, मग तिचं चालतंय.
बर बर
आणि एक म्हशीवर आम्ही ब्रिडिंग करतो, एका म्हशीला दोन हजार रुपये.
बर बर दोन हजार. मग महिन्याला किती तरी ब्रिडिंग होतं?
ते दररोज एक दोन तीन मसरं येतात, म्हणजे एक चार पाच मसरं येत होते, ते वजनामुळं जरा मसरं टिकी नाही ती आता.
बर, कमी झालं.
हां हां, कमी झालं.
वजन किती येतं?
आता दोन दीड टनाचं वर आहे हो.
दीड टनाच्या वर, आणि मागणी पण दीड कोटीच्या वर झाली.
होय होय, हो वर झाले.
बरं, आता ही मग याचं मालिश वगैरे काय काय असतं याचं?
मालिश हे मोरे त्याला ना मालिश करायचो.
बर
हां, आणि वॉकिंग एक चार पाच किलोमीटर होय चालवून आणायचं आहे दररोज आहे.
बर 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 हां, नाव काय याचं?
आणि धुयाचं, आंघोळ घालायचं आहे दररोज आहे त्याचं.
गजेंद्र.
हां, गजेंद्र.
गजेंद्र का बरं नाव ठेवलं?
ते जन्मल्यावर गजेंद्र तर जन्मतो.
बर
होय, चांगलं तब्येत चांगलं जन्मतं तर गजेंद्र म्हणून ठेवले.
बर
आमचं वडिलाचे बी असे गजेंद्र म्हणून.
बर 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 याचं अजून वैशिष्ट्य काय?
अजून तिचं पिल्ली जन्मायचे चांगलं जन्मते ती आणि ती पिळायला बी चांगलं आहे.
बर
आता एक तिचं पिल्लू जन्मलं आहे, एक पंधरा लिटर दूध द्यायला.
बर. <coughs> दोन टाइम.
हां, दोन टाईम म्हणून. आता हिची आई बी सतरा अठरा अठरा लिटर दूध देत होता.
बर बर
होय, ते म्हणजे पहिलाच चांगलं जमते.
बर. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठे कुठे फिरता आता? हे
तर महाराष्ट्र काय चाळीस वर झाली हो, सगळं महाराष्ट्र सगळं झालं, कर्नाटक.
कर्नाटकात पण झालं.
होय होय, महाराष्ट्रात बी चाळीस वर झाले.
बर. पारितोषिक किती मिळालेलं?
ते मिळाले किंवा आता मानधन असते आम्हाला, एक पन्नास हजार असू दे, एक लाखपर्यंत मानधन असते.
बर. आणि पारितोषिक वगैरे?
ते हिंद केसरी मिळाली.
हिंद केसरी.
होय होय, हिंद केसरी एक बारा वेळा मिळाली.
बर.
होय होय.
प्रदर्शनामध्ये गेल्यानंतर मग इथं खाणंपाणं सगळं एवढं होतं का?
सग सगळं ह्यांच्याकडे असतं, सगळं बोलवते आम्ही, सगळं दूध हे सगळं पाक आमचं जेवण घेऊन सगळं ह्यांच्याकडे असते.
बर बर बर.
होय, व्यवस्था करते ती. होय
आता हे रेड्यामुळे तुझी महाराष्ट्रामध्ये बी ओळख झाली आणि कर्नाटकात बी ओळख झाली.
होय, हे लय लय ओळख झालं.
बर.
होय, ह्याच्यामुळं आपलं घराचं नावच पुढं आणलं आहे.
नाईक परिवाराचं गजेंद्रने.
होय, नाईक पोरा. होय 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 होय.
हां. आता रेडा हा कोणत्या जाती जातीमधला आहे?
हे मुरा जाती मत आहे, मुरा जाती.
मुरा जातीमधला.
होय,
मग याच्याकडनं जे आपण ब्रिडिंग करतात त्या ब्रिडिंगमध्ये रेडे जास्त होतात का रेड्या जास्त होतात?
नाही दोन्ही बी आहेत हो, रेडी बी आहेत, रेडा बी आहेत.
बर. <coughs> जास्त प्रमाण कशाचं असतं?
हो, रेडी बी असते, हा रेडा बी आहेत.
बर.
ठीक आहे.
आता लोक रेडे टकरी वगैरे ह्या ह्याच्यासाठी सांभाळतात, पण मी ब्रिडिंगसाठी सांभाळतात आणि एवढ्या मोठ्या वजनाचा त्याचा खर्च पण चांगला असेल.
हो होय
किती खर्च <coughs> रोजचा
होय, खरं दररोज दोन हजार रुपये जास्त आहे हो. म्हणजे मै होय, महिन्याला साठ हजार रुपये पाहिजेच त्याला.
खर्च?
होय होय होय, परवडते.
मग परवडतो का पण आता आजच्या काळात?
आमचं एक नाद, हां नाद हौस एक, हां पाळायचं एक जीवनात येऊन एक नाव करा म्हणून आपलं एक आ आशय आहे.
बर बर. तिकडे बघा. हां, तिकडे बघून बोल. हां.
जीवनात एक नाव करा म्हणून आमचं एक आशय आहे आणि आपलं बघून एक शेतकरी करावं, हां असं म्हणून आम्ही पाळायला आहे.
बर बर. जाफराबादी ना?
हे मुरामध्ये.
मुरामध्ये.
होय होय.
बर. मुरा आणि जाफराबादी आणि पंढरपुरीमध्ये काय फरक वाटतो?
हां, हे मुरामध्ये तब्येत चांगलं येते हो.
बर
होय, पंढरपूर असते ते बी, हे जरा दुधाची पिल्ली गेली चांगलं जमते.
बर. तिकडे बघून बोलायचं. आता दररोज तुम्ही खुराक घालतात, मग त्या दूध वगैरे, मग इतर वैरण काय असतं त्यामध्ये?
होय, चांगलं. वैरण ऊस आहे की ऊस, वाड, गवा, तसलं असं कडबा सगळं खाते होते.
बर बर बर.
होय
मग याचं आता प्रदर्शन ज्या ठिकाणी भरतं तिथं नेणं आणणं कसं असतं?
होय, सगळं त्यांच्याकडेच हो.
बर.
हां, त्यांनी आणि बोलत भाडं देते, आम्हाला जाताना मानधन देते, सगळं देते हो.
हां. बर बर. मग ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी वातावरण मॅच होतो का?
होय, त्यांच्याकडे होतं. आता सवय पडली त्याला, काय नाही होतं, सवय त्याला.
बर. शांत उभं राहते.
शांत म्हणजे एक देव पांडुरंगच असल्यागत.
बर बर.
होय, लय शांत हो.
काय आता आपली मुलाखत चालू आहे, शांत उभं आहे.
होय, इथं पंढरपूर. होय, शांत शांत देवच पांडुरंगच म्हणायचं त्याला.
बर बर बर
होय होय होय. आता आलंय पंढरपूर येऊन आम्हाला खुशी झालं, शेतकरी बघितली.
बर. हां.
सकाळपर्यंत जाऊन पंढरपूर जाऊन दर्शन करून आलो.
लोक आता सेल्फी घ्यायला पण भरपूर येतात याचं.
हो, लय लय येते हो.
बर बर.
होय, येते हो, काढते चांगला म्हणते, असलं आम्ही बघितलंच नाही म्हणते.
हां.
होय
आता तू वडिलांचा व्यवसाय सांभाळलाय, पारंपरिक व्यवसाय, बरेचसे मुलं शिकलेले नोकरीच्या मागे पळतात, शेती नको म्हणतात, शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतात, मग अशा तरुणांना काय सांगाल?
होय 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 होय. आहे शे चा बरं आहे सोडा, शेतकरी बी चांगला आहे, जनावर केलं तरी चांगला आहे.
बर
होय, एक आपली पन्नास साठ म्हशी आहेत, असलं म्हणजे रेडा आहे, आहे चांगला आहे हे बी.
बर. हां. बर.
होय, असं असं करा.
असं करावं. <coughs> काय म्हणता बाबा?
मग तरुणांनी पण असं करावं, म्हणजे नोकरीच्या बी काय असं लाखांना काय नोकरी लागत नाही.
बर. हां हां.
मग असला जर एक चार म मसरं केले, एखादा रेडा केला, असं उद्योग करत करावा तरुणाने, असं एक माझं मत.
हं. हं. बर बर. आता तू समाधान, तुझं आता रेड्यामुळं भरपूर नाव झालं, मग समाधानी आहेत का?
होय, हे समाधान आहे की हो. आहे.
पुढे किती वर्ष हा रेडा पालनपोषण करायचं?
ते काय आपल्या घरीच जातात.
बर
म्हणजे हिचं पोरगा आहे एक बाहुबली म्हणून.
बर, याचा मुलगा.
होय, मुलगा आहे ते बी आता दांडगा आहे ते बी.
बर बर. ती किती वर्षाचा आहे?
हां, ते दीड वर्षाचं आहे ते बी, एक सात आठशे किलोचं आहे ते.
हां, सातशे किलोचा.
होय होय, ते बी तब्येत चांगलं आहे.
बर बर.
तर तिला ह्याला ठेवायचं आणि तिला
आता एवढंच वजन, दीड टन वजन, मग म्हैस भरताना वगैरे मग कसं हे करता तुम्ही?
नाही जर चांगलं तब्येत बघून सोडायचं म्हशीला. हां, बारकी मसाल्यावर काय चालत नाही, जरा मोठी बघूनच सोडायचं.
बर बर. हां हां. आणि पहिल्या यालाच मग म्हैस राहते का मग?
होय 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 बै नाही नाही, एक बी उलटलं नाही एक बी.
उलटत वगैरे नाही? बर.
हां, कोणाचं काय ते काय एक पाचशे सहाशे झालं असेल का.
आता म्हणजे किती म्हशी भरल्या असतील?
होय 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 होय.
पाचशे सहाशे. बर
ते मग इथं वजन नव्हतं नव्हतं नाही, आत्ता आता वजन झालं हो.
बर.
होय, आत्ता तेवढं का.
याला शिंगाला हे पण लावले तुम्ही, लिंबू वगैरे लावले, मग कशा?
हा, लिंबू म्हणजे नजर लागत नाही.
बर.
हां, नजर लागत नाही. हे चुना मारलेला आहे छान.
हां.
होय, न होय होय, मग छान दिसावं.
बर बर बर. पायात घुंगरू पण वगैरे बांधले गेले का? बर.
होय, बघितल्याला माणसं छान बघायला आले, छान दिसावं.
समाधानी आहे का?
हे आहे समाधान आहे हो. होय.
तर मंडळी आपण पाहिलं की बेळगावमधील हा तरुण शेतकरी वडिलांपासून त्या ठिकाणी हा व्यवसाय करतोय. याच्याकडे दीड टनाचा मागच्या काही दिवसापूर्वी दीड कोटी मागणी आली होती, आता दोन कोटी मागणी या ठिकाणी झाली. आणि हिंद केसरी असलेला हा गजेंद्र नावाचा रेडा एक परिवाराला या रेड्याने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर कर्नाटकामध्ये एक वेगळं नावलौकिक मंडळ या ठिकाणी मिळवून दिलं. ज्या ज्या ठिकाणी प्रदर्शन असेल त्या त्या ठिकाणी हा रेडा येऊन जातो, कारण या रेड्याला सेल्फी काढण्यासाठी अनेक तरुण अनेक शेतकरी या ठिकाणी तुटून पडतात. असा हा गजेंद्र नावाचा दीड कोटीचा आणि दोन कोटी मागणी झालेली हा गजेंद्र नावाचा रेडा. काय म्हणताय?
हे बघा, ते म्हणजे विलास हे हो माझा पत्नी आहे आणि ते विलास माझा भाऊ आहे, माझ्या परत तीन वर्षाचा बारका.
बर बर बर.
ते वारल्यामुळं अचानक आता आम्ही दोघं हे हे पाहतो.
हां हां. लक्ष ठेवतात.
हा, लक्ष ठेवतो पत्नी हे.
हां. तर मंडळी आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा रोज पाहिजे असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.